यावेळी पावसाळी भटकंतीसाठी उदगिरी पठारावर जाण्याचा बेत ठरला. कराडवरून उदगिरीच्या जवळ पोचताच ऐन उदगिरीच्या घाटातच मुसळधार पावसानं आम्हाला गाठलं. पावसाच्या मोठमोठ्या थेंबांचा मारा चेहऱ्यावर होत होता. उदगिरीच्या घाटातनं वर आल्यानंतर लागणारं पहिलं गाव म्हणजे राघोचा वाडा. पाऊस कमी येईपर्यंत तिथं थांबलो. पावसाचं पडणारं वळचणीचं पाणी, समोर कौलारू घर, त्यावर लिहिलेलं राघोचा वाडा हे नाव, असं कॅनव्हासवर रेखाटण्यासारखं चित्र डोळ्यासमोर होतं. थोडा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुढं निघालो. समोर होतं विस्तीर्ण असं उदगिरीचं प्रचंड मोठं असं पठार. पठारावरती पाऊस, धुकं असा पाठशिवणीचा खेळ चालूच होता. आत्ताच झालेल्या पावसानं लहान लहान झरे भरून वाहू लागले होते. साऱ्या पठारावर टोपली कारवी ही वनस्पती आच्छादून गेली होती. श्रावण महिन्यात ही टोपली कारवी निळ्या फुलांनी बहरून येईल. साऱ्या पठारावरती रंगांची उधळण होऊन जाईल. दाट धुक्यात आणि मुसळधार पावसात रस्त्याच्या कडेला आम्हाला एक हॉटेल नजरेस पडलं. आम्ही चहा नाश्ता करण्यासाठी त्या हॉटेलमध्ये थांबलो, तर आमच्या आधी काही लोक नाश्ता करण्यासाठी तिथे थांबली होती. मग आम्ही त्यांचं होईपर्यंत पठारावरती फेरफटका मारायचं ठरवलं. मुसळधार पाऊस, दाट धुकं आणि वाहणारा गार वारा, त्यामुळं अंगात रेनकोट, गरम कपडे असूनसुद्धा बऱ्यापैकी थंडी वाजत होती. मुसळधार पाऊस व जोरदार वारा चालू होता व त्यात दाट धुके पडले होते. अशा या वातावरणात एक तरुण धावत धावत येऊन या हॉटेलमध्ये येऊन थांबला. मुसळधार पाऊस, जोराचा वारा आणि दाट धुक्यात हा तरुण धावत का आला?
नमस्कार मित्रांनो, आत्ता सध्या आपण आहोत उदगिरीच्या पठारावरती. तर खूप मोठं पठार आहे मित्रांनो. आत्ता ह्या पठारावर टोपली गारवी नावाची वनस्पती भरपूर प्रमाणात आत्ता दिसते. तर ह्या उदगिरी पठारावर एक छोटंसं हॉटेल आहे. त्या हॉटेलचं नाव नीरज ओपन रेस्टॉरंट असं नाव आहे. पाठीमागे दिसते आणि हे पाठीमागं हॉटेल. तर मित्रांनो, आम्ही या पठारावरती आलो आणि या हॉटेलमध्ये साधारण आम्ही नाश्ता केला, चहा वगैरे घेतला. तर आत्ता आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्ही इथं बसलेलो, पावसाचं वातावरण आहे, धुकं आहे. अशा धुक्यात एक तरुण मुलगा रनिंग करत इथपर्यंत आला. तर थोडक्यात आपण मुलाखत घेऊया, चला. तर हा जो तरुण आहे, तर तुझं नाव सांग की.
अभिजित सुरेश पाटील.
अभिजित अभिजित सुरेश पाटील. तर तू आता रनिंग करत होता, आम्ही बघितलं तुला रनिंग करताना. तर कशासाठी रनिंग करतोय? रनिंग कशासाठी करत होता?
भरतीसाठी.
पोलीस भरतीसाठी. आता तुझं वय किती आहे? वय वय अठरा आणि पोलीस भरतीसाठी आता प्रयत्न चालू आहे.
अठरा.
तर आमच्या शुभेच्छा आहेत त्याला, अभिजित पाटीलला. गाव कुठलं तुझं? उदगीर. उदगीर इथून किती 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 किलोमीटर आहे?
तीन.
तीन किलोमीटर आहे. तीन किलोमीटर तू रनिंग करत जातो आणि तीन किलोमीटर रनिंग करत जातो परत. पाऊस असू दे, थंडी असू दे, ऊन असू दे. आता पावसात भिजत आला मित्रांनो. तर सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्या ग्रुपतर्फे अभिजित सुरेश पाटीलला.
लवकर हा भरती होऊ दे. अभिजित पाटील आमच्या खूप खूप शुभेच्छा. असले जवान असे तयार होते आपल्या आपल्या भारत रक्षणासाठी. असलेच वीर जवान पाहिजेत जे पावसाची उन्हाची कशाची तमा न बाळगता बिनधास्तमध्ये असे तयार होतात. हेच शूरवीर असे तयार झाले पाहिजेत.
शुभेच्छा.